प्रभाग क्रमांक 3 मधील भवानीपेठ घोंगडे वस्ती परिसरातील लेंडकी नाला परिसराची साफसफाई करावी अशी मागणी सुरेश पाटील यांनी केली.
प्रभाग क्रमांक 3 मधील भवानीपेठ, घोंगडे वस्ती, कुंभारवेस, धाकटा राजवाडा, कोंतम चौक, कुंभारवेस शॉपिंग सेंटर, मुनाळेबोळ, गणेशनगर, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी समाज मंदिर, सोनानगर, विश्रांती चौक, Somani flat, Siddheshwar women's college, जुना PHE बंगला, भवानीपेठ पाणीगिरणी, रूपाभवानी देवी मंदिर या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यानं आजूबाजूला लेंडकी नाला असल्यानं तसंच उताराचा भाग असल्यामुळं ड्रेनेज लाईन भरून घरात आणि दुकानांमध्ये पाणी शिरल्यानं धान्य, घरातील वस्तू वाहून गेल्यानं गोरगरीब सामान्य दुकानदार यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. त्याची नुकसान भरपाई शासनानं त्वरित द्यावी यासाठी जिल्हाधिकारी आणि महानगरपालिकेनं पोलीस प्रशासनाकडून पंचनामे करून घ्यावेत. तसंच महापालिका प्रशासनानं लेंडकी नाला परिसर साफसफाई करून गाळ काढावा, मेन लाईनची पावसाळी गटार साफ करून गाळ काढून घ्यावा, लेंडकी नाल्याची उंची वाढवावी, ज्या ठिकाणी नाल्याचं रेलिंग निघालं आहे ते त्वरित बसवावं, कारण मागच्या पावसात एक मुलगा वाहून गेला होता. पुन्हा असं घडलं तर मृतदेह महानगरपालिकेच्या आवारात आणून ठेवू, त्यावेळी प्रशासनावर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करावा लागेल, असा इशारा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी दिला.